नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्य कृषी विभागाकडून आयोजित पहिल्याच विभागीय परिसंवादात प्रगतशील आणि प्रयोगशील शेतकऱ्यांनी राज्याला दिशा देणाऱ्या सूचना आणि अपेक्षा व्यक्त करताना विविध योजनांचे थकीत अनुदाने, खतांचे लिंकिंग, GST, पीक विमा, पायाभूत आणि काढणी पश्चात सुविधांचा अभाव, पीक निहाय अडीअडचणी, पीक क्लस्टर आदी महत्त्वपूर्ण विषयांसह शेतीतील आव्हानांचा लेखाजोगाच राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासमोर आग्रहाने मांडलाय. गतवर्षी जिल्हा वार्षिक योजनेच्या माध्यमातून राज्यातील 36 जिल्ह्यांमध्ये 18,000 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला होता. यावर्षी हा निधी वाढवून 20,000 कोटी रुपये करण्यात येणार आहे. त्यामुळे वाढीव निधीच्या प्रमाणात प्रत्येक जिल्ह्याला जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत निधी वाढवून देण्यात येईल, पण दिलेला सर्व निधी विहित मुदतीत गुणवत्तापूर्ण कामांवर खर्च होईल याची काटेकोर दक्षता सर्व यंत्रणांनी घ्यावी, असे निर्देश उपमुख्यमंत्री आणि वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांनी दिले. सरकारी धोरणांचा विविध कारणांनी शेतकऱ्यांची अवस्था केविलवाणी झाली आहे, याचे चित्रण साहित्यातून होणे ही तुमची आमची एकत्रित जबाबदारी आहे. शेतकऱ्याला यातून बाहेर काढण्यासाठी त्यांची वेदना प्रभावीपणे मांडणारे साहित्यिक तयार व्हावेत, अशी अपेक्षा ज्येष्ठ शेतकरी नेत्या माजी आमदार सरोजताई काशीकर यांनी शनिवारी जयसिंगपूर येथे व्यक्त केली. रासायनिक खतांच्या वापरातून मानवी आरोग्यावर होणारे दुष्परिणाम टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानासह सेंद्रिय शेतीकडे वळावे, असे प्रतिपादन राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केले. युथ फेस्टिवल मैदान येथे कृषी विभाग, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा व दिंडोरी प्रणित शेतकरी उत्पादक कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जागतिक कृषी महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समितीत तुरीची आवक 2000 क्विंटलपेक्षा अधिक होत असून सरासरी दर 7370 पर्यंत सध्या मिळतोय. तुरीचा किमान दर 6450 पासून मिळत असून कमाल 7640 पर्यंत तूर विकली जाते. सध्या नवीन तुरीची आवक जोरात सुरू झाली आहे. यंदा तुरीचे सिंचन क्षेत्रात बऱ्यापैकी पीक आलेले आहे. तयार झालेला माल विक्रीकडे शेतकऱ्यांचा कल असून सर्वच बाजार समित्यात सध्या तुरीची आवक ही वाढलेली आहे. खानदेशात धुळे जिल्हा कांद्याचे आगर म्हणून प्रसिद्ध आहे. यंदा पाऊस चांगला राहिल्याने धुळ्यासह जळगाव आणि नंदुरबारात कांदा लागवड वाढली आहे. कांदा विक्रीसह प्रतिसाद मिळाला असून अनेक रोपवाटिका चालकांना नफा हाती राहिलाय. धुळ्यात 20,000 हेक्टरवर, जळगावात सुमारे 8,000 हेक्टरवर आणि नंदुरबारात 3,000 हेक्टरवर कांदा पीक आहे. शिराळा येथे बाजार समितीतर्फे भरवण्यात आलेल्या जनावरांच्या बाजारात शेतकरी आणि व्यापाऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला. या बाजारात सुमारे 17 लाखांची उलाढाल झाली आहे. शिराळा येथे गेल्या सव्वा महिन्यांपासून जनावरांच्या बाजारात सुरुवात झाली आहे. सव्वा महिन्यात 5 लाखांपासून 25 लाखांपर्यंत उलाढाल ही वाढू लागली आहे.
खानदेशात तीळ पेरणी यंदा कमी होईल असं दिसतंय. ही पेरणी डिसेंबरमध्ये आणि जानेवारीत सुरू झाली असून पेरणी काही विभागातच सुरू आहे. तेलबिया पिकात खानदेशात रब्बीत किंवा उन्हाळ हंगामात भुईमुग व सूर्यफूल अधिक असतं. तीळ पेरणी कमी असते. यंदा सूर्यफूल पेरणी पूर्ण झाली आहे. पेरणी अपेक्षा एवढी झालेली नाही अशी स्थिती आहे. पेरणी ह्या महिन्यातही काही शेतकऱ्यांनी केली आहे. या बातमीचा वेळ झाली आहे. कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.